नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक कविता. कविता व्यंगात्मक आहे, परंतु मला वाटतं ती सत्याला कास धरूनच आहे. कवितेचं शीर्षक आहे गुरुजीला न्यायला आलेला यम सुद्धा रिकामा परत गेला. चला तर मग, काल आमच्या शाळा शाळेत वेगळंच काही प्रकरण घडलं. काल आमच्या शाळेत वेगळंच काही प्रकरण घडलं. गुरुजींना न्यायला देवानं यमाला अर्जंट धाडलं. न विचारताच यम घुसला, न विचारताच यम घुसला डायरेक्ट गुरुजीच्या वर्गात. चला गुरुजी, आपल्याला जायचं आहे स्वर्गात. एका मिनिटात तुम्हाला येणार आहे अटॅक, एका मिनिटात तुम्हाला येणार आहे अटॅक. तुमचा जीव माझ्या मुठीत येईल मग फट्याक. यमाचं बोलणं ऐकून गुरुजी लागले रडू. यमाचं बोलणं ऐकून गुरुजी लागले रडू. खूप दिवसांनी घेतलाय रे यमा हातात खडू. कोरोनाच्या पोरांनी शाळा होती बंद, कोरोनाने पोरांची शाळा होती बंद. आजचा दिवस जाव घेऊ दे त्यांना शिकवण्याचा आनंद. फक्त एक कविता, फक्त एक कविता दाखवतो त्याला गाऊन, मग जा खुशाल तू माझे प्राण घेऊन. ठीक आहे म्हणत यम वर्गाबाहेरच बसला. ठीक आहे म्हणत यम वर्गाबाहेरच बसला. गुरुजींचा डान्स पाहून तोही फार हसला. यमालाही आठवलं त्याचं बालपण, यमालाही आठवलं त्याचं बालपण. दाटून आला गळा आणि त्याचं गहिवरलं मन. आजचा दिवस एक्स्ट्राचा घ्या म्हणला जगून, आजचा दिवस एक्स्ट्राचा घ्या म्हणला जगून. उद्या येतो म्हणत यम गेला आल्या पावली निघून. दुसऱ्या दिवशी सकाळी यम झाला हजर. दुसऱ्या दिवशी सकाळीच यम झाला हजर. गुरुजींचीही पडली त्यांच्यावरती नजर. काहीही मन यमा, काहीही मन यमा, अर्जंट आहे काम. केंद्रावर जाऊन येतो तोवर जरा थांब. सर्वेक्षणाची फाईल साहेबास देतो नेऊन, सर्वेक्षणाची फाईल साहेबास देतो नेऊन. किरकोळ रजेचा अर्जही येतो जरा ठेवून. करायला करायच्या आहेत अजून तांदूळाच्या प्रत, करायच्या आहेत अजून तांदूळाच्या प्रती. पोरांची बी काढायची आहे बँकेमध्ये खाती. आकारिकचं काम पण घेतलंय काल हाती, आकारिकचंही काम पण घेतलंय काल हाती. डोक्यामध्ये नुसती गणगण काय आणि किती. शेवटचे हे आठ दिवस थांब यमा मित्रा, शेवटचे हे आठ दिवस थांब यमा मित्रा. तोवर माझा मिटवतो भानगडी ह्या सतरा. शेवटची ही संधी गुरुजी, शेवटची ही संधी गुरुजी आत्ता नक्की देईन.
पुढच्या सोमवारी प्राण घ्यायला मी पुन्हा येईल. गुरुजींच्या डोक्याला आला कुटुंबाचं टेन्शन. गुरुजीच्या डोक्याला आलं कुटुंबाचं टेन्शन. आपण गेलो तर काय होईल, आपल्यालाही नाही पेन्शन. म्हणता म्हणता उगवला शेवटचा तो सोमवार. म्हणता म्हणता उगवला शेवटचा तो सोमवार. शाळेकडे गुरुजी आले स्कूटरवरती स्वार. तेवढ्यात गुरुजीच्या आलं काहीतरी ध्यानात. तेवढ्यात गुरुजीच्या आलं काहीतरी ध्यानात. गुरुजी थेट घुसले एका कपड्याच्या दुकानात. यम म्हणाला, गुरुजी आज इकडे कसं काय? यम म्हणाला, गुरुजी आज इकडं कसं काय? तेवढ्यात गुरुजीने धरलं यमाचे ते पाय. गणवेशाचं तेवढं लावू दे आज मार्गी, गणवेशाचं तेवढं लावू दे आज मार्गी. आजचा दिवस थांब, उद्या जाऊ आपण स्वर्गी. काय राव गुरुजी, काय राव गुरुजी तुम्ही रोजच आहे बिजी. काय राव गुरुजी तुम्ही रोजच आहे बिजी. तुमच्या अशा वागण्यानं ड्युटी धोक्यात येईल ना माझी. आजचा दिवस यमा घेरे गड्या समजून, आजचाच दिवस यमा घेरे गड्या समजून. कर्दी दुरुस्ती दाखवल्याचे काम आहे पडून. उद्यापासून सुरू आहे शिवसाहेबाचा दौरा. उद्यापासून सुरू आहे शिवसाहेबाचा दौरा. कामाभोवती फिरतोय ब गुरुजी नावाचा भोरा. परवापासून खेळायची आहे टॅगची पण इनिंग. परवापासून खेळायची आहे टॅगची पण इनिंग. पुढच्या आठवड्यात घ्यायचं आहे गणित पेटीचं ट्रेनिंग. नंतर करायची आहे स्कॉलरशिपची तयारी. नंतर करायची आहे स्कॉलरशिपची तयारी. लसीकरणाचीही पार पाडायची आहे जबाबदारी. पोरांच्या परीक्षा पण तपासायचे पेपर. पोरांच्या परीक्षा मग तपासायचे पेपर. नवोदयमध्ये पोरं करायची आहेत ना टॉपर. कामाच्या या तानाची डोक्यात भेळ. कामाच्या या तानाची डोक्यात भेळ. आमच्याकडे नाही यमा मरायला रे वेळ. आमच्याकडे नाही यमा मरायलाही वेळ. खूप वाटतं फुलवावं ज्ञानाचा हा मळा. खूप वाटतं फुलवावा ज्ञानाचा हा मळा. कांदा मुळा भाजी आणि आमचा मात्र खडूफळा. पोरामध्ये जीव ओतून करतो आम्ही काम. पोरामध्ये जीव ओतून करतो आम्ही काम. त्यांच्यामध्ये दिसतो रहीम अन त्यांच्यामध्येच दिसतो आम्हाला राम. फुकट पगार म्हणणाऱ्याची वाटते भारी क्यू. फुकट पगार म्हणणाऱ्याची वाटते भारी क्यू. हरकत नाही आज माझं घेऊन टाक तू जीव. हरकत नाही आज माझा घेऊनच टाक तू जीव. यमाला आलं गलबलून. यमाला आलं गलबलून ते सारं ऐकून. तुम्हाला न्यायला गुरुजी आता येणार नाही मी कधीच चुकून.
वाटले तेव्हा या गुरुजी उघडेन स्वर्गाचं दार. वाटेल तेव्हा या गुरुजी उघडेन तेव्हा स्वर्गाचं दार. सुंदर करा भारत आणि पोरं करा हुशार. टाटा बाय बाय करत करत यम गेला निघून. टाटा बाय बाय करत करत यम गेला निघून. परत येण्याआधीच तो घ्याना छान जगून. जगणं मरणं म्हणजे नाही काही वेगळं. जगणं मरणं म्हणजे नाही काही वेगळं. नरक आणि स्वर्ग तर इथंच आहे सगळं. कामाशी काम करून घडवा नवा भारत. कामाशी काम करून घडवा नवा भारत. कामाशिवाय इथं कोणीच अमर नाही ठरत. कामाशिवाय इथं कोणीच अमर नाही ठरत. धन्यवाद. ही पोस्ट समस्त माझ्या शिक्षक बंधू आणि भगिनीसाठी सर्वांना समर्पित. ही पोस्ट कोणाची आहे माहीत नाही, परंतु मला अतिशय आवडली आणि माझ्या सर्व शिक्षक बंधू भगिनींना ही शेअर करावीशी वाटली म्हणून ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आवडल्या व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल.